कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ शेतकऱ्यांना अडचणीत आणत असतो. मागील वर्षी सर्वत्र राज्यात दुष्काळजन्य परिस्थिती होती, पण यंदा मात्र याउलट स्थिती आहे. यंदा दोन हजार चोवीसच्या जानेवारीच्या सुरुवातीपासून पाऊस सुरू झाला आहे. पावसाळा संपल्यानंतर देखील जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत अवकाळी पावसाने चांगलाच तडाखा दिला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी आणि उन्हाळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. नैसर्गिक संकटाने शेतकरी त्रस्त झाला आहे आणि हीच बाब लक्षात घेऊन राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतलाय. मग नेमकं सरकारने शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेतलाय, कोणत्या भागातील शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेतलाय, दरम्यान कोणत्या विभागात किती नुकसान झालंय आणि किती मदत मिळणार आहे आणि सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना दिलासा मिळेल का, याची सविस्तर माहिती पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा. अत्यंत वेगाने सुरू असणाऱ्या AgriCola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही बनवत असतो. खात्री आहे की तुम्हीही चॅनलला न चुकता पाहताच, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केले तर आत्ताच करा आणि हे महत्त्वाचे काम आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ चॅनलवरचा मिस होणार नाही. वळूयात मूळ विषयाकडे. सुरुवातीला पाहूयात सरकारने नेमका काय निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना आर्थिक कोंडीतून बाहेर काढण्यासाठी सरकारने मदतीचा हात पुढे केलाय. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी राज्य सरकारकडून पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. याबाबत राज्य सरकारकडून शासन निर्णय अर्थात जी आर काढण्यात आला असून ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. एकीकडे आपण पाहत आहोत की सध्या शेतकरी विविध संकटाने त्रस्त आहेत. कधी दुष्काळ असतो तर कधी अतिवृष्टी असते. त्यासोबतच कधी या सगळ्या संकटातून शेतकरी निघाला तर शेतकऱ्यांच्या मालाला काही योग्य असा भाव मिळत नाही. त्यात जानेवारी ते मे दरम्यान राज्यात अवकाळी पावसाचा जोर पाहायला मिळाला होता. याचा मोठा फटका शेती पिकांना बसला होता. शेतकऱ्यांची उभी पिकं आडवी झाली होती आणि याचा मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसला. आता या कालावधीमध्ये राज्याच्या अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यांच्या प्रभावामुळे अनेक पिकांचे नुकसान झाले व शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसला होता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून या नुकसानीपोटी सरकारकडून मदतीची मागणी करण्यात येत होती व सरकारने पंचनामाचा आदेश देऊन झालेल्या नुकसानाचे पंचनामे देखील केले होते. परंतु महिने लोटलेत तरी देखील या नुकसानीची कुठल्याही प्रकारची भरपाई शेतकऱ्यांना मिळालेली नव्हती. याबाबत पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाच्या काही नेत्यांनी आवाज उठवला व सरकारला धारेवर धरले होते. त्यानंतर राज्याचे आपत्ती आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी पंधरा जुलैपर्यंत अतिवृष्टी आणि अवकाळीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु दोन ऑगस्ट रोजी या संबंधीचा शासन निर्णय परंतु दोन ऑगस्ट रोजी या संबंधीचा शासन निर्णय घेण्यात आला.
मग आता शेतकऱ्यांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही मदत कोणाकोणाला मिळणार आहे आणि कोणत्या विभागातील शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे ते देखील सांगते. राज्य सरकारच्या माहितीनुसार नाशिक विभागात सदोतीस हजार चारशे बावीस हेक्टरवरील पिकांना फटका बसला होता. यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसानीपोटी सरकारने एकशे आठ कोटी एकवीस लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. तर अमरावती विभागातील शेतकऱ्यांसाठी तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. अमरावती विभागातील एकवीस हजार तीनशे बासष्ट शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. या विभागात एक लाख अडतीस हजार दोनशे त्रेपन्न हेक्टरवरील पिकांना फटका बसला होता. आता या व्यतिरिक्त नागपूर आणि अमरावती विभागातील शेतकऱ्यांना चारशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मदत जाहीर झाली आहे. आता ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. नुकसान भरपाई मिळण्यासाठी अगोदर दोन हेक्टरची मर्यादा होती व त्यामध्ये आता वाढ करण्यात येऊन ती तीन एकर पर्यंत करण्यात आली आहे. व महत्वाचे म्हणजे तसा उल्लेखच शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीन हेक्टर मर्यादेपर्यंत निधी मिळणार असून यामध्ये जिरायत पिकांसाठी प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकांकरिता सत्तावीस हजार रुपये तर बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे. ही मदत प्रामुख्याने नाशिक विभागातील अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार तसेच पुणे विभागातील पुणे, सोलापूर, अमरावती विभागातील अमरावती, अकोला तसेच यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, नागपूर भागातील गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, वर्धा, गडचिरोली आणि नागपूर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. म्हणजेच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई या माध्यमातून मिळणार आहे. त्यामध्ये काही जिल्ह्यात जानेवारी महिन्यामध्ये अवकाळी पावसाने नुकसान केले होते तर काही जिल्ह्यांमध्ये एप्रिल महिन्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते व या जिल्ह्यांसाठीच ही मदत देण्यात आलेली आहे. सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होणार आहे. आता सरकारने हा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला आणि त्यासोबत बँकांनाही काही निर्देश दिले आहेत. जसे की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी मिळालेल्या निधीतून बँकांनी पीक कर्जाची वसुली करू नये आणि शेतकऱ्यांना ही मदत दिली जात आहे असे निर्देश देखील राज्य सरकारने दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. आता सरकारच्या या निर्णयाबाबत एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं? आताही राज्यात मोठ्या पावसाने शेतकऱ्यांची उभी पिके आडवी झाली आहेत, तर सरकारने काय मदत करणे शेतकरी म्हणून तुम्हाला अपेक्षित वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी AgriCola चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.